आपलं सारण एक नंबर ना. मला वाटतं तुम्ही नेहमी करत असाल. आज बसल्या.
Happy birthday to you. कापा. <laughs>
मंजिरी मनोज कालेकर.
ओके.
हे नाचणीचे आहे.
नाचणीचे लाडू.
हां, हे डिंकाचे लाडू आहे.
ओके.
आणि हे अख्ख्या मुगाचे, म्हणजे ते बारीक करून केले.
हां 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 ओके, ठीक आहे. तुम्ही काय केलं आहे? तुमचं नाव कसं?
मी स्वरा समीर कालेकर.
ओके.
गाजर हलवा आणि पपईचा हलवा.
गाजर हलवा. कसलं आहे?
पपईचा हलवा.
पपईचा आणि गाजराचा हलवा.
गाजर.
तुमचं नाव सांगा जोरात आणि तुम्ही काय बनवले रेसिपी सांगा.
मी काहीच बनवलं नाही.
हां, मग ज्यांनी बनवलं त्यांनी सांगा.
सांगा मग.
हां
हा, ह्याचं बनवलं ते सांगते. इकडे बघ, अं, सुनीता मोहन अमोल माने.
हां. त्या आहेत कुठे?
त्या जरा वॉन्टेड आहेत. दोन मिनिटं.
ओके, ठीक आहे, चालेल. मग त्यांनी काय बनवलं आहे?
बोंबलाची चटणी आणि पोली.
आणि कोलीम.
भाकरी विसरले.
भाकरीसोबत खायलाच असते, भाकरी विसरलाय. ओके, तुमचं नाव?
माझं नाव भक्ती रवींद्र सावंत.
ओके, तुम्ही काय बनवलंय?
हे कुडाचे घावणे.
कशाचे?
कुडाचे घावणे.
पुडाचे. ओके.
खाऊन पण बघ.
घावणे, घावणे. हां, नाही, खायला मी नंतर येईन, आधी जरा शूट करून घेतो, आहे की नाही?
घावणे घावणे.
इकडे काहीतरी वेगळं दिसतंय.
आणि इथे वड्या होत्या, उमा काकीने बनवलेल्या.
पर्स.
ओके, तुमचं नाव कसं?
सुचिता मनीष माने.
ओके, तुम्ही काय काय आणलं?
ते अं, गोंदाची पिशवी असतात ना तांदूळ वगैरे, त्यापासून पर्स बनवते.
हां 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 हां. अच्छा,
कडक बनायसाठी ते वापरतात.
ठीक आहे.
आणि गाऊन पण दोन महिने झाले शिकते मी.
हां, अच्छा, हे सगळं तुम्हीच हे केलं आहे का?
ते शिवले.
हे पण मागे हे एवढं तुमचं आहे?
हे हे हे
हा, ते त्यांचं.
अच्छा, ते तिकडे. ठीक आहे. सांगा असं थोडे क्रॉस राहा, का माहिती आहे, म्हणजे दिसू देत तुम्ही. हो. <laughs> नाव सांगा तुमचं.
माझं नाव दीप्ती दीपक कालेकर.
ओके, तुम्ही काय काय बनवलं आहे?
मी नाचणी सत्वापासून थालीपीठ केलंय.
ओके.
नाचणी सत्वापासून ला लाडू केले.
लाडू.
हे अ, नानकटाई आहे नाचणी सत्वापासूनच आणि हे डेसिकेटेड कोकोनट नानकटाई आहे.
हां हां. ओके, धन्यवाद.
मी कविता निलेश सागवेकर.
ओके.
लोठ्यातून बोल आहे.
आमची भावकी, आम्ही पण सागवे का?
आणि हे घावणे आपल्या कावीळवरती बनवले आहे.
कावेळवरती. हां हां. आणि
आणि ही हिरवी चटणी आहे नारळाची आणि आपली सुकं खोबरं, लसूण वगैरे टाकून ती चटणी बनवली.
हां. ठीक. ओके.
माझं नाव शमिका सागर काते.
नमस्कार. ओके.
मी मटरी बनवली, चटपटीत मटरी.
चटपटीत मटणी रोल.
हा, मैद्याच्या पिठाची.
अच्छा, हा रोल आहे का?
हो हो.
ओके. हां.
आणि ह्या शंकरपाळ्या.
शंकरपाळे. ओके. तुम्ही दोन. नमस्कार.
जान्हवी जगदीश कातेली.
ओके.
मी
ज्वारीच्या बर्फी बनवली आहे ज्वारीपासून आणि हे नाचणीचे भजी आहेत.
हां हां हां. नाचणीचे भजी.
हम्म.
ओके. सोबत चटणी असेल.
सोबत चटणी आहे, म्हणजे ती टेस्टला चांगली वाटते ना जरा.
हां, बरोबर. हां.
मी मनाली हेमंत रेडीज. मी बनवलेलं आहे आता इथे अं, थालीपीठ बनवलं आहे.
ओके, तुम्ही काय बनवलं आहे? थालीपीठ.
पौष्टिक थालीपीठ आहे.
हां.
त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं कडधान्य आहे, उडीद, वाटाणा, चणा, अ, चणे, म्हणजे असं व ज्वारी, बाजरी असं सगळं यामध्ये आहे.
हां. ओके. हां.
आणि ते- त्याचं मी थालीपीठ बनवलेलं आहे. हे पौष्टिक आहे.
बरं. सोबत चटणी आणि दही.
त्याच्यासोबत हिरवी खोबऱ्याची चटणी आहे, दही आहे आणि अ, लाल चटणी आहे खोबऱ्याची.
हां हां. हो. नमस्कार वहिनी, नाव?
चै चैताली भूषण रेडी.
ओके. तुम्ही काय बनवलं आहे?
खजूर ड्रायफ्रुट्स रोल.
ओके. खजूर, खजुराचे ना म्हणजे मेन.
हां, खजुराचे. त्याच्यामध्ये साखर वगैरे.
कुठलीच टेस्ट नाही केली आहे, करणार आहे मी.
साखर वगैरे अजिबात नाही, शुगरवाल्यांसाठी हां ते चांगलं आहे.
अच्छा, शुगर फ्री. ओके, ठीक आहे. कधीतरी रेसिपी आपण बनवूया तुमच्याकडे, एक व्हिडिओ बनेल.
घ्या ना, घ्या घ्या.
चालेल.
प्रणाली शशांक रेडी.
ओके.
मी अ, मसाला कोळंबी बनवली.
मसाला कोळंबी.
कोळंबी मसाला बनवला.
ठीक आहे. धन्यवाद. मम्मी, हां, तुझं नाव? असू दे, सांग, नाव सांग. हां, तू काय बनवलं आहेस?
रव्याचे मोदक बनवले.
रव्याचे मोदक, जे आपण आपले वन के झाले होते तेव्हा आपण केले होते ते. येस, रेसिपी तिकडे जाऊन बघा, लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. इकडे हे कोणी बनवलं, तू की मम्मी, आईने? तुमचं नाव?
सई सई भालचंद्र पटवर्धन.
पटवर्धन. ओके. तुम्ही काय काय बनवलं? आलो आहे लेट मी, मला माहिती आहे सगळं टेस्ट वगैरे करून झाले परीक्षक.
झाले ना?
हां, सगळ्यांनी ते.
नाही, मग तुम्ही नाहीये, परीक्षकां गेले का?
हां, नाही, मी परीक्षक नाही, मा आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे तिथे आपलं जाईल.
ह्या परीक्षकांनी गेले. हो का?
तुम्ही काय काय बनवलं होतं ते सांगा थोडक्यात मला.
करवंदाचं सरबत, मग बेसनाचे लाडू आणि नारळाची वडी.
हां. बेसनाचे लाडू आणि वडी.
शिल्लक एकच
ओके. आणि हे काहीतरी राहिलं मला वाटतं.
नाही, आहे ना, तुम्ही डबा डब्याचा फोटो काढा.
हे का कसली चटणी? लोणचं, लिंबाचं लोणचं.
हे लिंबाचं लोणचं.
ओके ओके, ठीक आहे. वड्या आहेत इकडे, मग फक्त तिथल्या इकडे ठेवल्या की संपल्या?
नाही नाही नाही, ते त्यांना ह्याला हव्या होत्या ना, त्या ताईने खाल्ल्या.
<laughs> ठीक आहे, ठीक ठीक.
माझं नाव सौ रवीना राजेंद्र आंबेडे.
तुम्ही काय काय बनवलंय सांगाल?
अ, पा- शिरा बनवलाय तीन प्रकारचा.
शिरा म्हणजे हां खूप अच्छा हां मँगोमध्ये कुठला?
हा साधा, पाईनएपल, मँगो आणि चॉकलेट.
मँगो मँगोमधला कुठला?
हा, हे मँगो, ॲपल आणि चॉकलेट फ्लेवर आणि साधा शिरा आणि नानकटाई मैद्याची.
हां हां चॉकलेट फ्लेवर. ओके. नानकटाई असे सगळे प्रकार तुम्ही केले.
होय.
नमस्कार, नाव कसं तुमचं?
प्रगती प्रभाकर शिगवण.
ओके, तुम्ही काय आणलंय बनवून?
मी शंकरपाळी आणि चकली आणली आणि मेथीचे लाडू.
चल, मेथीचे लाडू जे माझे फेवरेट आहे. इकडे
ऋषाली राजेश आंबेडे.
जोरात नाव सांगा तुमचं.
ऋषाली राजेश आंबेडे.
ओके, तुम्ही काय बनवलंय?
जात्यावरचे वडे, म्हणजे जात्याचे पिठाचे वडे, तांद नाचणीचे आणि तांदळाचे आणि कोळदाची.
हां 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 नाचणीचे आणि तांदळाचे वडे. ही पिठी पण तुम्हीच आणली?
माझे.
अच्छा अच्छा. तुमचं नाव कसं?
माझे नाव सर पूर्वा अनिल आंबेडे.
ओके.
मी उडदाचं पीठ जात्यावरती
मला डब्बा दे ना पूजा.
कुळीत पीठ, डांगरपीठ आणि वडेपीठ.
दळलं आहे, डांगर पीठ आणि वड्याचे.
बरं बरं ठीक.
माझं तर बहुतेक भाज्या गेल्यात.
भाज्या संपल्या सगळ्या, ज्या आमच्या तिकडे पण घेतल्यात सगळ्यांनी. ठीक आहे, चालेल. मिरची वगैरे हे सगळं. मुळात झालं काय, लेट बोलवलं ना मला, त्यामुळे आपलं झालं इकडचं सगळं आटपलं असं झालं.
माझं नाव ऋतुजा रणजित देवरुखकर.
ओके, देवरुखकर म्हणजे माझ्या वहिनी, वहिनी आमच्या.
मी शिवणकाम करते.
हां, पुढे. <laughs>
ही नऊवारी साडी आहे लहान मुलाची, लहान मुलींची मस्तानी मस्तानी साडी आहे.
हां हां ओके.
हे डिझायनर ब्लाऊज आहे.
म्हणजे वेगवेगळे प्रकार आहेत ना, डिझाईन आहेत.
हां, वेगवेगळे प्रकार आहेत, डिझायनर ब्लाऊज आहे.
हां हां हां. ओके, हां, बरं बरं.
हा मोबाईल पाऊच आहे, आपण चार्जिंगला मोबाईल लावू शकतो. हे डायरेक्ट चार्जिंगला लावायचं, चार्जला हँग लावायचा आणि मोबाईल लावायचा.
अच्छा, चार्जला म्हणजे हँग करून लावू शकतो.
तर पण हे पर्सेस आहे.
इकडे पर्स.
हे आपण ब्लाऊज पीसमधून उरलेले जे कपडे असतात त्याच्यावर ब्लाऊजवरती मॅचिंग करू शकतो, साडीवरती मॅचिंग करू शकतो.
हां हां. ओके, हां.
ही पर्स आहे. ही लहान मुलांची गोधडी आहे, छोटा रुमाल आहे.
ओके, हां.
ही पर्स आहे. हे गाऊन आहे.
ओके, हां.
हा लहान मुलींचा वन पीस आहे, साडीचा शिवलेला.
साडी.
हा सरार आहे. हा लेहंगा पण साडीचा शिवलेला आहे.
हां हां.
आणि हा पण साडीचाच वन पीस आहे मोठ्यांचा.
ओके.
हा फ्रॉक आहे आणि ही परकर पोलक आहे लहान मुलीची.
वा, तिकडून लाईट येतं त्यामुळे दिसत नाही. ओके, हे सगळं तुम्ही बनवता?
हो.
मग आपण एक व्हिडिओ करूया. तुमचं नाव कसं?
मेघना मोहन आंबरे.
ओके, तुम्ही काय साडी साड्या आहेत का या?
हा, मस्तानी साडी.
मस्तानी साड्या म्हणजे नऊवार नऊवारी साड्यांचे.
ही राजलक्ष्मी. नऊवारीचे प्रकार आहेत. ही मस्तानी, ही राजलक्ष्मी, ही ब्राह्मणी आणि ही पेशवाई.
ओके, हां हां. ओके, हां. बरं.
अबोली भास्कर देवरुखकर.
ओके, ह्या आमच्या वहिनी म्हणजे दादाची बायको, आणि त्यांनी हे केक बनवले, ते मीच सांगतो. आणि आता तुम्ही सांगा, हे कोणता केक आहे?
हा रसमलाई केक आहे.
ओके.
ही रसमलाई आहे, ह्या केकसाठी वापरली
रसमलाई पण.
आणि हा चॉकलेट केक आहे.
चॉकलेट त्याची मी टेस्ट करणारच आहे असं मला वाटतंय.
झालेलं आहे.
खरं सांगता, आम्ही नेहमी मी परीक्षक असते सगळीकडे. माझं स्वतःचं पार्लर आहे मोठं. हे भरले होते लोककला महोत्सव, तिथेही खाऊ गल्ली होती. आता मला इतकं वाईट वाटतंय की मी आधी इथे आले असते तर. आणि काहीही नव्हतं कोकणी पदार्थाच्या नावाखाली. तुम्ही महिलांनी फार पुढे येणं गरजेचं आहे. खूप म्हणजे खूप त्यांच्यामध्ये कला आहे. कोकणी आणि पारंपरिक हा जो आपल्या ह्यांचा होता परिवर्तन संस्थेचा मानस होता की तशा पदार्थ पाहिजेत. तर तुमच्या ह्याचे निकष लावताना आम्हाला काय करू, कुणाला बक्षीस देऊ? मॅडमना म्हटलं सगळ्यांना देऊन टाका बक्षीस, कुणाला मला म्हणजे काय करू असं झालं. कारण तुमच्या प्रत्येक पारंपरिक पदार्थ म्हणजे आंबोळी असू दे, तर काही असू दे, कुठलाही पदार्थ असू दे, थालीपीठ एवढे सकाळपासून केले तरी त्याचा तो चव आणि खुसखुशीतपणा तसाच राहिला होता. अशा कित्येक पदार्थ असे होते, फक्त थोडा निकष लावताना असं झालं की काही कोकणी पारंपरिक नव्हते त्याच्यामध्ये, थोडा फरक होता. मग थोडा निकष लावताना आम्हाला पण हे विचार करायला लागला. आणि म्हणजे मी तर मॅडमना म्हटलं आपण सगळ्यांना देऊन टाकूया बक्षीस, इतकं खूप छान वाटलं. तुमचं जास्त कौतुक मला अशासाठी वाटलं की ह्या महिला आहेत ना, आम्हाला म्हणजे काही ना काहीतरी हाताशी कोणतरी असतं किंवा घरात हे असतं. तुम्ही स्वतः जात्यावर दळलेलं करून आणलं म्हटल्यावर आमच्यासाठी ते जादू म्हणजे केवढी त्या बाईबद्दल आम्हाला आदर आहे की त्या बायका स्वतः महिला तुम्ही जात्यावर दळलेलं ते पीठ आणि ते भाजणी, चुलीवरचं जेवण हे आमच्यासाठी म्हणजे खूप काय म्हणतात त्याला, जसं कॉम्प्युटर बघून एखाद्याला अशिक्षित बाईला वाटतं तसं आम्हाला तुमच्याकडे बघून वाटतं. आणि मी तुमच्यापुढे नतमस्तक आहे, आम्हाला जमणार नाही आहे, खरंच सांगते. तुम्ही महिलांनी खरोखर पुढे येणं गरजेचं आहे आणि ग्रामपंचायत नक्की त्यांच्यासाठी काही ना काहीतरी करेल हे मला नक्की म्हणजे सॉरी छान आहे.
नाही नाही, ग्रामपंचायत ह्या वेळेची अतिशय सुंदर कॉपरेटिव्ह आहे. सरपंच उपसरपंच एवढे कॉपरेटिव्ह आहेत ना, तर तुमच्यावरच जबाबदारी आहे की तुम्ही ग्रामपंचायतीला कसं कामाला लावायचं.
आणि नंबर हा एक फक्त एक द्यायचा म्हणून दिला, बाकी सगळ्या जणी तुम्ही नंबर वन आहात. बघा, माणूस आधी पहिला मनाने जिंकतो. जेव्हा तुम्ही म्हणाल ना मी का भाग घेऊ, माझा नंबर नाही आला तर अमकी हसेल तमकी हसेल, नाही. माणूस दोनदा जिंकतो, एकदा स्वतःच्या आत मनाने की नाही मी भाग घेते, मी जिंकणार आहे, आणि मग तो खरा खुरा जिंकतो. प्रत्येक विचार आधी मनात तयार होतो. मनाने हरू नका. मनसे हारे हारे, मन के जीते जीत. तुम्ही स्वतःला महत्व द्या, स्वतःलाही महत्व द्या. स्वतःचं काम करताना स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष द्या महिलांनी. त्याच्यासाठी पण आहेच आरोग्य शिबिर भरवतायत सर, बोलले चाळके सर. तर स्वतःकडे पण लक्ष द्या, मुलांकडे लक्ष द्या, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, स्वतःलाही जपा. आणि एक एक आज एकच तुम्हाला यशाची गुरुकिल्ली सांगते, कोणी काहीही बोललं ना तुम्हाला पाय खेचणारे दहा भेटतील, हात ओढणारे वर घेणारे एकच भेटेल कोणतरी. कोणी काहीही बोललं, इथनं ऐकायचं इथनं करायचं. तुमच्या मनाला जे वाटेल तेच करा. क्षणभर वाईट वाटेल तुम्हाला की ही मला का बोलली असं, मग ती मला हसेल, हसू दे.
हसणाऱ्याला भरपूर जण असतात असं म्हणतात ना, हसायला सगळे येतात, पोसायला येत नाही, अशी एक म्हण आहे. तुम्ही स्वतःला किंमत द्यायला स्वतः शिका. तुम्ही स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका. मी का करू, कशाला करू, लोक हसतील, नाही. आधी स्वतःला किंमत द्या. मी करणारच, हसू देत लोक, येतील तीच लोक तुमच्याकडे परत तीच वस्तू मागायला. एवढंच लक्षात ठेवा आणि कामाला सुरुवात करा. मदतीला सगळी आहेच. एवढे बोलून दोन शब्द संपवते.
अगदी खरं म्हणजे एकतर या आहेत गुजराती, वाट बोलण्यातून वाटत नाही ना, त्यांचं बालपण इथेच गेलंय, त्यांचं आयुष्य इथेच गेलंय.
तिकडेच हो ना, तिकडेच हो ना, तिकडेच हो.
आणि ह्या समाजाची लोक ही व्यवसायाला अतिशय काय म्हणतात ते चिकटून असतात आणि व्यवसायावरच प्रेम करतात आणि व्यवसायाला श्रद्धा मानतात. पण ज्यावेळेला त्या इथे आल्या लग्न करून, म्हणजे इथे ज्यावेळेला लग्न झालं त्यावेळेला जरी त्यांचं जन्मजात व्यावसायिक गुण असला तरी कोकणामध्ये चिपळूणला तशी काय व्यवस्था, पंचवीस तीस वर्षापूर्वीचा मॅटर आहे, तशी काय व्यवस्था नव्हती. पण त्या बाईनं एवढं टिकली ह्यान ते असं करून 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 आज त्या चिपळूणला एक नंबर पार्लरवाले आहेत, एक नंबर पार्लरवाले आहेत. आणि त्यांच्याकडे आम्ही बायक बायकांना ट्रेनिंगला परिवर्तन संस्थेमार्फत ज्यांना आम्ही ट्रेनिंग देतो त्यांना आम्ही त्या बायकांना ट्रेनिंगला ह्यांच्याकडे पाठवतो. आमचं एक टार्गेट ठरलेलं असतं, संगीताताई एवढे हजार रुपये आणि एवढं बायांना ट्रेनिंग द्या, पण त्याच्या दुप्पट तिप्पट चौपट त्या त्याच्या मनानं ट्रेनिंग देतात बायकांना. आणि एवढे जवळजवळ आतापर्यंत दीड ते दोन हजार मास्टर बनवून तिने बाहेर काढलेत संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात. टेलरिंग संदर्भात म्हणा किंवा ब्युटी पार्लरच्या बाबतीत म्हणा, एवढ्या बायका तिनं शिक अगदी त्यांनी म किती पण जरी जरी पैसे दिले तरी त्या म्हणणार ठीक आहे ठीक आहे. म्हणजे त्यांची समजा एखाद्या कोर्सचे अकरा हजार आणि आम्ही म्हटलं संगीताताई नाही पाच हजार घ्या, नाही ठीक आहे ठीक आहे पाठवा. म्हणजे त्या उद्देश सांगायचा असा की माणसाच्या मनात पहिल्यांदा ईश्वर हवा, नाहीतर आपण ना ज्याच्या मनात ईश्वर नाही, ज्याच्या मनात मानवता नाही, तो नुसता जिवंत यंत्र बनतो आणि तो यंत्र कधी यशस्वी होत नाही. त्याच्याबरोबर त्याच्या मनामध्ये मायेचा, मानवतेचा, माणुसकीचा ओलावा जर नसेल तर तो माणूस नुसता यंत्र बनतो, तो पैशाचा यंत्र बनतो आणि त्याला ती मग नंतर पुंजी टिकत नाही, कारण त्याचं मन धावतं असतं. पण जो संयमाने आणि धीरपणाने तुम्हाला ह्या लोट्यामध्ये बायकांनो, साहेबांना जायचंय त्यांचा व्यवसाय करायला, पण माझा आत्मा हा असा धडपडणार आहे ना, मी तुम्हाला सांगते. माझं सुद्धा आता मी ह्याच परिसरातली, ह्याच गावांमधली तुमच्या आहे, मी म्हटलं असतं तर मी सुद्धा व्यावसायिक भरपूर मास्टर आहे, मी व्यवसाय करत बसली असती, पण तीस चाळीस पस्तीस वर्ष झालं नुसते तुमच्यामध्ये आयुष्य रगडत बसले.
तुमच्यामध्ये घर दारा दारावर जाऊन कपडे शिवून विकले नाही. नवऱ्याला म्हटलं तू संस्थाच करतोयस ना निर्माण कर, चल तू कुठं जातोयस ना जा, मी दारा दारावर कपडे विकून घर चालवेन. आज
जनस्वराज्य पर प्रकल्पामध्ये मी शिकवलंय मेणबत्ती आणून.
बिलकुल बिलकुल. आणि तुम्हाला सांगते, दारावर जाऊन कपडे शिवले, कपडे घरात. ही एक मोठी मुलगी, तिच्यापेक्षा दुसरी छोटी मुलगी, दोन पोरी पाच वर्षाच्या दहा वर्षाच्या होत्या, आठ वर्षाच्या, एकमेकीचा हात धरून तिथं ग्राउंडवर फिरत असायची. मी होलसेलनं कापडं आणायची, शिवायची, ब्लाऊज ड्रेस बीस, आणि दारांवरनं जाऊन विकून आणायची. पण माझ्या मिस्टरांनी सांगितलं तुम्हाला संस्था पुढे न्यायची आहे ना, जरूर न्या. पण मला माझ्या आयुष्यामध्ये <coughs> व्यवसाय केला असता तर आज स्वतःचे दोन चार आपले काय लाख म्हणा कोटी म्हणा असते बँकेमध्ये बॅलन्समध्ये, पण मला ही दोन चार लाख लोक भेटली नसती. माझ्या मरताना जेवढी मला पुंजी लागेल तेवढी मी माझ्या जीवाशी करून ठेवले. एक मुलगी इंजिनियर होऊन ही एम बी ए झाले, दुसरी ग्रॅज्युएशन होऊन एल एल बी होऊन एल एल एम झाले. दोन्ही आपल्या शिकवले झाले. आता माझ्या जीवाचे पाठी पुंजी राखून ठेवायचं असं मी माझ्या जीवाच्या पाठी काय ठेवलं. आणि आपणही असा विचार करू नये पाठी कोणाला पुंजी हवी. आपल्याला जगण्यापुरतं, आपल्याला सन्मानानं मरण्यापुरतीच पुंजी हवी असते. पण ईश्वरानं हातपाय दिलेत. सध्या आता हा जमाना व्यावसायिक झालाय, तर आपण घरात का बसू? आज मी आम्ही खेळायला का इथं दिलं? कारण असं केल्यानंतर बायकांचं मन खुलतं. कुठंतरी बायकांच्या मनावर जबाबदारीचं म्हणा, दडपणाचं म्हणा, मी करेन का म्हणा, कुणीतरी दबवलंय म्हणून असा नुसता हा चेपा ठेवलेला असतो.
दबाव असतो कामाचा.
गणपतीत नाचायचं का, तर गणपतीत नाचायचं असतं म्हणून. अदरवाईज हा चेपा तर हा चेपा जरा तुमचा हलका व्हावा आणि तुमचा आतलं मन, दबलेलं मन बाहेर यावं, ह्यासाठी हा आमचा प्रयत्न. हुकानी म्हणा, गा गाणी म्हणा, त्या निमित्तानं खुलता. ह्या रॅम्प वॉक करायला काय सांगितलं, त्या निमित्तानं स्वतःला शोधण्याचा प्रयत्न माणूस करतो. आता तुम्हाला शपथ सांगते, एक काम करा, आता इथं मी त्यांना जाणीवपूर्वक व्यवसाय असून बसवलंय, तुम्ही बायकांनी जाऊन बघा आता कसं असतं, एका हाताने टाळी वाजत नाही. तुमचा उजवा हात तर डावा हात ग्रामपंचायतीचा, दोन एकत्र समान आली तरच टाळी वाजणार आहे. अजून एक, त्याच्यामुळे तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुमच्या व्यवसायाच्या नोंदी घाला. तुमच्या व्यवसायाच्या नोंदी ग्रामपंचायतीमध्ये घाला जाऊन, आणि त्या नोंदीबरोबर तुमचा उद्योग परवाना आहे का, खाद्य परवाना आहे का, तर ते नंबर द्या. ज्यांनी उद्योग परवाने खाद्य परवाने ज्यांचे नसतील तर तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये नोंदी आमचे एकत्र परवाने करून मिळावेत असं लिहिलं, फी काय असेल ते आम्ही भरू. तर आम्ही तुमच्या इथे कॅम्पसाठी माणूस पाठवू पंचायतीमध्ये, कॅम्प घेण्यासाठी, परवाने कॅम्प घेण्यासाठी. त्या सेवा केंद्र जे आहेत त्यांची लोक तुमच्या पंचायतीत येतील. सरपंच साहेब, तो उपक्रम होईल, उद्योग परवाना आणि खाद्य परवानाचा उपक्रम तिथं होईल. ते एकत्र नेतील, एकत्र दाखले आणून देतील. कागदपत्र कुठले हवेत ते पंचायतीत वाटल्यास आम्ही यादी देऊन ठेवू, तिथनं विचारून जा. पण नोंदी ग्रामपंचायतीमध्ये घाला की हा हा माझा व्यवसाय आहे, ग्रामपंचायतीकडनं सहकार्य मिळावं.
ही M I D C M I D सीची मान म्हणू तशी आपल्याला मुरगळता येणं शक्य आहे, कारण आमच्या इथं येऊन तुम्ही कंपन्या घातल्यात, त्या आमच्या इथं कंपन्या घालून आमच्या इथे प्रदूषण करून आमच्या इथली लोकं राबून घेऊन तुम्ही खोऱ्यानं पैसा घेऊन आमच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या बाहेर तुम्ही जाताय. तुमची जबाबदारी आहे आम्हाला सपोर्ट करणं. मी किती वर्षापासून माझं चाललंय. बायानो, हक्कानं ग्रामपंचायत कंपन्यांच्या दारात जा, आपला माल हक्कानं कंपन्यांनी शंभर टक्के सगळ्या कंपन्या तुमच्या पुढे झुकल्याशिवाय आणि वाकल्याशिवाय राहणार नाही. फक्त आमच्याकडे एकी एकोपा आणि कुठेतरी असं एक संघटन नाही. परिवर्तन संस्था उद्योग उद्योजकांचं संघटन एक पुढच्या वर्षभरामध्ये तयार करते, तुमचा एक एक प्रोड्युसर कंपनी तयार करते, जेणेकरून एका छत्राखाली तुम्ही सगळ्या उद्योजक याल आणि मग आपल्याला कंपन्यांमध्ये कुठे मुंबई पुणे हवा तिकडे कोकणातले लक्षात ठेवा. एक तुम्ही नशीबवान एवढ्यासाठी आहे की कोकणातली जी बाई, कोकणातली माती दगड धोंडा पान फुल कोकणातला, त्याला प्रचंड महत्व आहे. फक्त कोकणातल्याला लक्षात ठेवा. घाटावर तूर चवळी मूग वाटाणा कडवा पावटा सगळा होतो, तो जनरली दुनियाभर खाल्ला जातो. कोकणातली जी वस्तू आहे ना, माती नेऊन आम्ही विकलेली आहे, माती
कणगर कणगर
माती कणगरा सगळं विकलेलं आहे. त्याच्यामुळे कोकणामध्ये वैशिष्ट्य. आणि बघा एकी कसं असतं, हा तुम्ही एक तुम्हाला दोन सेकंद फक्त ते लिहून घेताय तोपर्यंत अजून जास्तीत जास्त दोन मिनिटं. बायकांना असं करा जरा, मी सांगते तसं. आता दोन बोटां करा, जरासा आवाज आला. आता तीन बोटां करा,
एकी पाहिजे.
आता चार बोटां करा, आवाज वाढला. आता हातात पाचही बोटां करा. आपल्याला जर कोकण आणि आपलं नेतृत्व खणकवायचं असेल तर एकापेक्षा एक बायका एकत्र येईल तेव्हाच तो आवाज होईल, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे आता झालेत ना काढून, आता तुम्हाला नंबर काढून झालेले आहेत, पण खरंच आम्हाला माफ करा, खरंच आम्हाला माफ करा.
हो, का सगळे नंबर एक आहेत.
सगळे नंबर सगळे कुठले काढायचे कुठले नाही, अक्षरशः मग आम्ही आपला असा असा चर्चा बिर्चा करून ह्यांची जरा मदत बिदत घेऊन असे नंबर काढलेले आहेत की ते काढायचे असतात म्हणून, किंवा नंबर जे काढलेले आहेत ते थोडेसे प्रॉडक्ट पुढे चालण्याची शक्यता आहे, अशाच पद्धतीने नंबर काढलेले आहेत.
सगळ्या नंबर एक.
त्याच्यामुळे स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवून घ्या.
पाहिलं पाहिजे. थोडक्यात सांगायचं म्हणजे हे जे पदार्थ आहेत सगळे, या मागच्या पदार्थांचं चव असते, ती चव कोणत्या प्रकारची असते, आजच्या आज जे आपण आजच्या पिढीला आपण जे पदार्थ किंवा जे पौष्टिक किती असतात, हे हा त्यातला एक महत्त्वाचा विषय. आणि म्हणून ही जी रेसिपी, हा जो विषय आपण आज हाताळला आहे किंवा परिवर्तन संस्थेने तुम्हाला याविषयी जो मार्गदर्शन केलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांचा त्याचा फायदा तुमच्या घरगुती, तुमच्या मुलांना, तुमच्या घरातील सगळ्यांना झाला पाहिजे.
वा तुची गणेशू सकल रतामती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे बोल ब्रह्माशेष तेची मूर्ती सुवेश एता वर्ण उपनिर्दोष मिरवतसे. स्मृती तेची अवेव देकांगित भाव तेथे लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टदशा पुराणे तिची मणी भूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. अष्टदशा पुराणे तिची मणी भूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गणपती गजानन महाराज की जय.